Khadadi. लेखन Abhijit Pendharkar. रोकू रॉक्स सगळे शॉक्स, रोकू रॉक्स सगळे शॉक्स. विहान, ईशानी आणि रेवा किंचाळून रोकू रोबोला चिअरअप करत होते. विहानचा लाडका रोबो रोकू गोल पोस्ट समोर उभा होता आणि आता त्याला फुटबॉलला किक मारून गोल करायचा होता. त्याने जोरात किक मारली आणि बरोबर बॉल गोल पोस्टच्या आत गेला. वाव रोकू, मस्त, सॉलिड, लय भारी, एक नंबर. सगळ्या मुलांनी रोकूला शाबासकी दिली. गोल अडवायला उभा असलेला विहान सुद्धा खुश झाला होता. बघा माझा रोकू कसा भारी फुटबॉल खेळतो ते, आपला रोनाल्डो आहे तो. विहानने कॉलर ताट केली. बरोबर किक मारून गोल कसा करायचा हे मी शिकवलंय त्याला, ईशानी म्हणाली. हे, समोरच्या टीमकडून बॉल कसा काढून घ्यायचा ना हे मी त्याला शिकवलंय, रेवा कौतुकानं सांगायला लागली. ए, तो कुणाचा रोबो आहे ते विसरू नका. तुमचे रोबो बघा कसे दमून भागून ग्राउंडच्या कोपऱ्यात हाय शूश करत बसलेत. माझा रोकू तेवढा एकटा शेवटपर्यंत टिकलाय. विहाननं आता दोघींना गप्प केलं. सगळे ग्राउंडवरून घरी जायला निघाले. आता मी घरी जाऊन मस्त नूडल्स खाणार आणि आराम करणार. मी बर्गर, ईशानी म्हणाली. आणि मी पिझ्झा, रेवानं सांगितलं. हे काय रे, तुम्ही रोज किती वेळ पिझ्झा, बर्गर, नूडल्स, पास्ता खाता? त्यांच्याबरोबर खेळायला आलेला
Sample complete. Ready to continue?